सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळपासून दोन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यासाठी पब्लिश केले होते की काल रात्री अचानक अकरा वाजता एक जे आर आला, त्याच्यामध्ये मुलींसाठी वेगळा आणि मुली मुलांसाठी वेगळा होता. दोन्हींची स्ट्रेंथ बघितलं तर टोटल एकतीस हजार एकशे एक्कावन्न मुला मुलींची संख्या ही जुन्या चार ते दहा ऑगस्टच्या शेड्यूलमध्ये ही एकतीस हजार जवळजवळ साडे एकतीस हजार मुलांची संख्या अचानकच वाढवली. कुठं दोन हजार, कुठं दीड हजार, कुठं पंधराशे, कुठं तीन हजार, कुठं अडीच हजार अशी संख्या वाढवलेली आहे. आणि ही अचानक संख्या वाढवली आणि जे काही चार ते दहा ऑगस्ट येणाऱ्या मुलांची संख्या आहे, पर डेची जे काही ग्राउंड असतील तिथं मग शंभर टक्के गर्दी होणार का, किंवा ह्या गर्दीचा काय परिणाम होईल, सर आम्हाला मार्क घेता येतील का, किंवा एवढी गर्दी असताना सुद्धा आम्हाला कशा पद्धतीने मार्क घ्यायला पाहिजे, किंवा काही ट्रिक्स आहेत का, किंवा ग्राउंडला कसं जायचं, आतमध्ये ग्राउंड कसं मारायचं वगैरे वगैरे, हे आजच्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला मी सांगणार आहे. सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की एक लहान लहान घटक आणि महाराष्ट्रातले सर्व विद्यार्थी हे माझेच आहे म्हणून मी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला वारंवार आणि वेळोवेळी अलर्ट करत असतोय आणि तुम्हाला अपडेट देण्यासाठी ह्या गोष्टी मी वारंवार तुमच्यासमोर येत असतोय. सो खूप महत्त्वाचा विषय आहे. एकंदरीत एकोणीस जुलैपासून ते दहा ऑगस्टपर्यंत तब्बल एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार चारशे सत्त्याण्णव आकडा, एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार चारशे सत्त्याण्णव म्हणजे जरा कमी दोन लाख आकडा हा जवळजवळ वीस दिवसांच्या पिरियडमध्ये हा पूर्ण होत आहे. वीस दिवसाच्या पिरियडमध्ये दोन लाख आकडा हा पूर्ण होत आहे. म्हणजे पर डे जर रेशो बघायला गेला तर कमीत कमी जवळजवळ दहा दहा हजार मुलं एका दिवशी पूर्ण होणार आहेत. दहा हजार मुलं एका दिवशी पूर्ण करत आहेत. हे आहे मुंबई पोलीस. त्यांचा जो अजेंडा होता अगोदर, ह्याच्या अगोदर ज्यावेळी पंधरा तारखेचा जी आर आला त्याच्या आधी एक आधी एक संदेशवहन संचाचा कार्यान्वित करण्याबाबत एक परिपत्रक आलेलं होतं आणि त्या परिपत्रकामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की अठरा जुलैपासून आम्ही पोलीस भरती सुरू करणार आहे मुंबईची. त्या पद्धतीने त्याच एक परिपत्रकामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की मुलं आणि मुली मिळून एकंदरीत आठ हजारची संख्या आम्ही पूर्ण करणार आहोत. तर इथं असं झालं की नऊ हजार पाचशे मुलं सुद्धा एका दिवशी पूर्ण करतायत एका ग्राउंडवरती. जास्तीत जास्त नऊ हजार पाचशे मुलं एका ग्राउंडवरती पूर्ण करतायत. कुठे सात हजार आहेत, कुठे साडेआठ हजार आहेत, कुठे आठ हजार मुलं एका ग्राउंडवरती. असं जर झालं तर दोन्हींचं झालं सोळा हजार. चौदा ते सोळा हजार मुलं ॲट अ टाइम एका ग्राउंडवरती, सॉरी दोन ग्राउंडवरती चौदा ते सोळा हजार मुलं पूर्ण करत आहेत. म्हणजे त्यांचा जो अजेंडा होता दोन ग्राउंडवरती आठ हजार, त्यांनी एका ग्राउंडवरती आठ हजार घेण्याचा प्रयत्न केलाय. ह्याच्या आधी जवळजवळ एकोणीस जुलैला ग्राउंड सुरू झालं. तदनंतर तेवीस बावीस तेवीस पासून मी सांगायला सुरुवात केली होती की ज्यावेळी पंधरा सप्टेंबर याला सुरू होईल त्याच्या अगोदर हा जी संख्या आहे, ही जी संख्या आहे पोलीस भरतीची, ही डे बाय डे वाढत जाणार आणि ते तसंच झालेलं आहे, लक्षात ठेवायचं.
काल दुपारच्या सत्रामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की समांतर आरक्षणाचं काही अपडेट तुम्हाला उद्या सकाळी मी देणार आहे, जे की काही वेळापत्रकामध्ये मुलांची नावं नव्हती. समांतर आरक्षणाच्या जे काही शेवटचा तीस तारखेचा जी आर आला होता चार ऑगस्ट पासून ते दहा ऑगस्ट पर्यंतचा, त्याच्यामध्ये ज्या मुलांची नावं नव्हती त्या मुलांची सुद्धा हॉल तिकीट यायला सुरू झालेली होती काल सकाळपासून. त्या विद्यार्थ्यांनी मला लगेचच कॉन्टॅक्ट केला, मी पण वरती अपडेट घेतली तर मला लगेचच कळालेलं होतं की अजून सुद्धा ही संख्या वाढणार आहे आणि वेळ खूप झालेला होता म्हणून मी दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे आज सकाळी तो व्हिडिओ बनवणार होतो, परंतु काल रात्रीच अकरा वाजता तो जी आर आला. ही वस्तुस्थिती तुम्हाला सांगितली कालची. त्यामुळं असा जी आर आला की आहे त्याच्यामध्ये संख्या वाढली आहे, त्या संख्यामध्ये संख्या वाढली. मग ड्रायव्हर चालक पुरुष असतील किंवा कॉन्स्टेबल महिला असतील, कारण की ड्रायव्हर महिला हा घटक कधीच पूर्ण झालेला आहे. दिनांक अठ्ठावीस जुलैला तो कंप्लीट झालेला आहे. शेवटी तेराशे त्र्याहत्तर मुलींचं हे ग्राउंड जी शेवटची संधी दिलेली होती, ज्यांचं ग्राउंड चुकलेलं होतं, अशा मिळून तेराशे त्र्याहत्तर मुलींचं हे अठ्ठावीस तारखेला ग्राउंड पूर्ण झालेलं आहे. म्हणजे चालकचा घटक मुलींचं कंप्लीट झालेला होता. मग आता असा प्रश्न आलाय मुलांसमोर की सर हे अचानक एकतीस हजार मुलं कशी काय वाढली किंवा का वाढवली, याचा सुद्धा प्रश्न पडायलाच पाहिजेत. कारण की एवढ्या सात दिवसामध्ये एकतीस हजार मुलं जुनी जी होती जवळजवळ त्र्याऐंशी हजार मुलं, जुनी त्र्याऐंशी आणि ही एकतीस हजार जवळजवळ वन लाख टेन थाउजंड एक लाख दहा हजार पर्यंत हा आकडा गेला. सात दिवसाचा एक लाख दहा हजार पर्यंत आकडा गेला. विचार करा की ही पोलीस भरती मुंबईची कशा पद्धतीनं फ्लो चालू आहे, कशा पद्धतीनं फ्लो चालू आहे. महाराष्ट्रात जसं पूर येतोय ना, त्याच पद्धतीनं या मुंबई पोलीस भरतीच्या फिजिकलसाठी पूर येताला पूर येत असलेला दिसून येत आहे. सो खूप महत्त्वाचा विषय आहे हे विश्लेषण तुम्हाला मी सांगितलं, कारण की हे जे जी आर आहेत सगळे हे परिपत्रकापासून संदेशवन संचाच्या परिपत्रकापासून चौदा तारखेच्या, आता पंधरा तारखेचा जी आर जिथं स्टार्टिंगला एक एक हजार मुलं घेतलेली होती. सकाळी पाच वाजता एक सत्र होतं, दुपारी बारा वाजता एक सत्र होतं, सकाळी पाचशे मुलं, संध्या दुपारी पाचशे मुलं अशा पद्धतीने त्यांचं शेड्यूल होतं. पण सतरा तारखेला लगेच जी आर पडला आणि त्यांनी काय केलं, दुपारचे जे पाचशे मुलं होती त्यांचं कॅन्सल केलं ग्राउंड आणि डायरेक्टली एकवीस बावीस तेवीसला टाकलं तिकडं. अशा पद्धतीनं सतरा तारखेचा जी आर, नंतर तेवीस तारखेचं जी आर पाच पाचशे मुलं वाढवलेली होती, नंतर पंचवीस तारखेचं जी आर कुठं हजार मुलं वाढवली, कुठं पाचशे मुलं वाढवली, कुठं बाराशे मुलं वाढवली, त्याच पद्धतीनं. नंतर सत्तावीस तारखेचा जी आर, नंतर तीस तारखेचा जी आर आणि नंतर एक ऑगस्टचा जी आर, अशा पद्धतीनं सर्व विश्लेषण आणि विथ सायंटिफिक प्रूफ, सगळ्या जे काही प्रूफ आहेत जी आरचे सगळे प्रूफ आहेत आपल्याकडे, त्या पद्धतीनं आकडा नोट डाऊन करून रात्री पावणा एक वाजता तुमच्यासाठी तो व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न मी डाटा कलेक्ट केलेला होता. सो ज्यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असतो त्यावेळी दोन चार पावलं पुढे आपण राहायला पाहिजे, तरच मग विद्यार्थ्यांना आपण मार्गदर्शन करू शकतो. या तत्वाला गेले पंधरा वर्ष धरून मी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतोय आणि ते मी अविरत सुरू ठेवणार आहे, समजलं. सो मुंबई पोलीस भरतीबद्दल सुरुवातीला पाचशे मुलं आणि आता शेवटी शेवटी साडेनऊ हजार मुलं, किती पटीने आकडा झाला तुम्हीच बघा.
ही एवढी वाढ का केली? तर तुम्हाला एक गोष्ट महत्त्वाची सांगतोय, हे जे दोन दोन तीन तीन घटकामध्ये आता डेली सकाळी पाच वाजता रिपोर्टिंग आहे, कुठं नऊ वाजता आहे, कुठं अकरा वाजता आहे, कुठं दोन वाजता आहे, कुठं चार वाजता आहे, अशा पद्धतीने रिपोर्टिंग टायमिंग दिलेत. आणि हे जे दोन दोन तासाचे गॅप आहे, तीन तीन तासाचे गॅप आहेत, या तीन तीन तासामध्ये हजार हजार मुलं, दोन दोन हजार मुलं वाढणार आहेत. हजार हजार मुलं, दोन दोन हजार मुलं मुली ह्या संपवणार आहेत. विषय अशा पद्धतीने आहे की यांना फक्त पोलीस भरती संपवायची आहे. माझं कायमस्वरूपी एकच वाक्य आहे की यांना फक्त पोलीस भरती संपवायची आहे, दुसरं काही नाही आहे. टार्गेट विधानसभा, टार्गेट विधानसभा. मग याचा परिणाम विद्यार्थ्यांवरती काय होणार का? याचा फायदा कोणाला झाला? याचा फायदा सरकारला झालाय, याचा फायदा गृह विभागाला झालाय. पण तोटा पहिल्या दिवशीपासून पोलीस भरती निघण्यापासून ते शेवटच्या दहा तारखेच्या ऑगस्टच्या वेळापत्रकापर्यंत प्रत्येक दिवसागणित विद्यार्थ्यांचं तोटं झालेलं आहे. तुम्ही जर बघायला गेला तर काही दिवसांपूर्वी स्पाईक अलाउड केला, सहा एम एम पेक्षा कमी असलेल्या साईजचा, नेल्स कमी असलेल्या साईजचा स्पाईक अलाउड केला, त्याच्यावर तीस टक्के विद्यार्थ्यांनी पोलीस भरती दिली. त्या विद्यार्थ्यांना मार्क सुपर पडणारच आहेत. आणि अचानकच मग ग्राउंड खराब झालं, सहा एम एम पेक्षा कोणी आठ एम एमचा स्पाईक नेल्स असलेला शूज यूज केला, कोणी बारा एम एमचा शूज यूज केला, कुणाला काही बघितलं नाही, चेक केलं नाही, ग्राउंडची वाट लागली. जवळजवळ वर्षभरात दोन वर्षात जेवढी मुलं पळत नाहीत तेवढी अठ्ठेचाळीस हजार मुलं त्या ग्राउंडवरती एकोणीस जुलैपासून ते स्पाईकचा जी आर पर्यंत धावली होती. समजा सात आठ दिवसामध्ये जर एवढी विद्यार्थी त्या ग्राउंडवर धावलीत तर मग परिणाम तुम्हाला माहिती आहे, कारण की अति तिथे माती असते. त्या ग्राउंडची ड्युरेबिलिटी आहे, त्याची सुद्धा लाईफ आहे, ते ग्राउंड खराब झालं. आणि तदनंतर अचानक स्पाईक बंदी आणली, मग कुठे गेली समानता, कुठे गेलं तुमची समिती कमिटी काय असेल ते असेल, त्याने तुमच्यावरती बसायला पाहिजे होतं, तुम्ही विचार करायला पाहिजे होतं की बाबा सिंथेटिक ग्राउंडवरती पळवतोय आपण, जवळजवळ चार लाख मुलांना आपण याच्यावरती पळवणार आहोत, ग्राउंडची अवस्था काय होणार आहे, ग्राउंडची अवस्था काय होणार आहे. त्याच्या आधीच स्पाईकचा जी आर यायच्या अगोदर मी सांगितलेलं होतं की स्पाईक वेगवेगळ्या रिझनमुळे कॅन्सल झाले होते, ते सुद्धा पूर्ण महाराष्ट्रानं बघितले. आणि शेवटी सात दिवसामध्ये स्पाईकचा जी आर कॅन्सल झाला, स्पाईक कॅन्सल केले, आता स्पोर्ट्स शूज घालून तुम्हाला सिंथेटिकवरती पळायला सांगितले. मग तिथं सुद्धा एक दोन मार्क कमी पडणार तुमचे. स्पाईक तुम्हाला सांगितले, ॲडव्हान्टेज डिसएडव्हान्टेज सांगितले स्पाईकचे, त्याच पद्धतीने आता स्पोर्ट्स शूजवरती स्पाईक सारखा एवढा रिझल्ट नाही देणार, स्पोर्ट्स शूज स्पाईक सारखा एवढा रिझल्ट देणार नाही, लक्षात ठेवा. त्यातल्या त्या टॉपचे जर तुमचे प्रॅक्टिस असतील तर मग कुठेतरी ते बॅलन्स होईल, नसेल तर जे सर्वसामान्य मुलं आहेत, जे नॉर्मल मुलं आहेत, म्हणजे मीडियम लेवलचे, त्यांना मात्र हा विषय थोडासा अवघड जाणार आहे. त्यापेक्षा कमी रेंजची जी मुलं आहेत त्यांना सुद्धा हा विषय खूप अवघड जाणार आहे. एक दोन मार्क तुमचे इथेच गेले. दुसरी गोष्ट, सुरुवाती सुरुवातीला पाचशे मुलं म्हणजे शंभर मीटरसाठी सात आठ मुलं सोडायची, सोळाशे मीटरसाठी चार पाच पाच सहा मुलं सोडलीत तर मग एवढी गर्दी जाणवली नसती, एवढी गर्दी जाणवली नसती. पण दिवसाला जर हजार दोन हजार मुलं एका सत्रामध्ये सकाळी पाच ते नऊ पर्यंत हजार दोन हजार, जिथं दिवसभर पाचशे मुलं होणार होती ते एका सत्रामध्ये हजार दोन हजार तीन हजार चार हजार मुलं होणार.
आणि दिवसभर नऊ हजार पाचशे मुलं, हा आहे मॅक्झिमम आकडा. आणि हा आकडा सुद्धा पुढे वाढणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. अजून सुद्धा जी आर येणार, अजून सुद्धा जी आर येणार, हा आकडा वाढवणार. पंधरा सप्टेंबरच्या आतमध्ये ही सगळी गुंडाळायचं आहे. आणि मुलांसाठी मुंबई सीपीच्या कॉन्स्टेबलच्या मुलांसाठी सुद्धा धोक्याची घटना आहे लक्षात ठेवायची, किंवा धोक्याची घंटा लवकर लवकर वाढणार आहे लक्षात ठेवायचं. तुमचं ग्राउंड येणाऱ्या काही दिवसांमध्ये सुरू होणार आहे, त्याची सुद्धा ऑफिशियल इन्फॉर्मेशन यानंतरच्या व्हिडिओमध्ये देणार आहे की सीपी मुंबई कॉन्स्टेबल कधी सुरू होणार. सर्वांचं लक्ष होतं की त्याच्यावरती व्हिडिओ बनवा सर, शंभर टक्के एक टेंटेटिव्ह आकडा देणार आहे, त्याच पिरियडमध्ये ती चालू होईल. समजलं? सो खूप महत्त्वाचा विषय होता की सर जे काही आकडा वाढवला त्याचा डिसएडव्हान्टेज काय, तर शंभर टक्के डिसएडव्हान्टेज आहेत की मुलांना मार्क कमी पडणार, दगदग होणार, जेवढा पाहिजे तेवढा रिझल्ट भेटणार नाही. ज्या मुलांना अठ्ठेचाळीस मार्क पडत होते ते चव्वेचाळीस वर येतील, चव्वेचाळीस वाले अडतीस चाळीस वर येतील, अडतीस वाले बत्तीस चौतीस पर्यंत येतील, चौतीस वाले तीस पर्यंत येतील, जे सव्वीस ते तीसच्या रेंज होती ती आतमध्ये येणार शंभर टक्के, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे खूप महत्त्वाचा विषय आहे. दुसरी गोष्ट, डे बाय डे जसं जी आर येतात तसं तुमच्यापर्यंत इन्फॉर्मेशन पोस्ट करतोय. काही मुलांचं काही मुलींचं परवा लेट गेलेत, त्यांना माहीत पण नाही, त्यांनी चेक पण केली नाही, आणि त्या वेळापत्रकामध्ये नाव असताना चार दिवस झालं मी ओरडत होतो, त्यांनी चेक केलं नाही, आणि आदल्या दिवशी रात्री मेसेज आला, मेसेज लेट आलेत, आणि मग त्यांना कळालं की उद्या सकाळी पाच वाजता रिपोर्टिंग आहे. डिस्टन्स आहे जवळजवळ पाचशे किलोमीटरचं डिस्टन्स, एका रात्रीत कसं कव्हर होणार? चार ते पाच तास लेट झाला, दगदगीने गेलीत दगदगीने गेलीत. चाळीस मार्क पाडणारे पोरी अठरा मार्क पाडलेत, चाळीस मार्क पाडणारे पोरी अठरा मार्क पाडलेत, आणि मग रडत माझ्याजवळ मेसेज केलेत, सर काय करू आता, आता काय नाही करायचं. कारण की जीव तोडून सांगतोय, वारंवार सगळे अपडेट देतोय, काही मुलं वारंवार दुर्लक्ष करतात, त्याचा त्यांना ह्या फटका बसलेला लक्षात ठेवायचं. त्यामुळे इथं टाइमपास काही नसतोय, तुमच्यासाठीच हा चॅनल आहे, विद्यार्थ्यांसाठी विचार करूनच एक एक गोष्ट तुमच्यापर्यंत वारंवार पोच करतोय, मग ते कुठेही असू दे तुमच्यापर्यंत पोच करण्याचा प्रयत्न करतोय प्रामाणिक. सो हा डिसएडव्हान्टेज अशा पद्धतीने आहे की मुलांना मार्क शंभर टक्के कमी पडणार. दुसरी गोष्ट, एंट्री करत असताना ठराविक हवस दिले त्याच्यामध्ये त्यांना पूर्ण करायचे आहेत, तिथं एकदम मोठे मोठे आकडे वाढावा लागलेत, मग तिथं डॉक्युमेंट चेकिंग असतील, चेस्ट चेकिंग असेल, हाईट चेकिंग असेल, अशा पद्धतीने जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत पाठीमागची मुलं ताटकळत बसणार, पाठीमागची मुलं ताटकळत बसणार आहेत, लक्षात ठेवा. तर ह्याच्यावरती आता इफेक्ट हे काय करायचं आहे, म्हणजे सोल्युशन काय सर? एक गोष्ट सांगतो तुम्हाला, ग्राउंड तुमचं पाच वाजता आहे, तुम्ही चार वाजता साडेतीन वाजता पोहोचा, गेटच्या एंट्रीवरती स्टार्टिंगलाच थांबा, गेटच्या एंट्रीवरती स्टार्टिंगलाच थांबा. सकाळ सकाळी पहिला नंबर तुमचा आतमध्ये घेतलं तर पटकन तुमचा हॉल तिकीट चेक होईल, पटकन तुमची हाईट चेक होईल, पटकन तुमची चेस्ट चेक होईल. मुलां मुलींसाठी ह्याचे रूल्स वेगळे आहेत, सगळ्यांनाच माहीत. मुलींना चेस्ट चेकिंग नसते, फक्त हाईट चेकिंग असते. पटकन आत गेलं की पहिल्या नंबरच्या ट्रुपमध्ये आत गेलं की तुमचं पटकन ग्राउंड होईल, बाहेर ताटकळत बसण्यापेक्षा आतमध्ये फास्ट जाल, फास्टमध्ये ग्राउंड द्याल, चांगले मार्क पडाल, बाहेर याल. तर पहिला काय करायचं तुम्हाला, पहिला गेटवरती एक नंबरला थांबायचं आहे. पाठीमागे थांबला तर दोन एक तासांना नंबर येणार, दोन तासांना नंबर येणार. मग आमचं काय होणार, डॉक्युमेंट चेकिंग होणार, म्हणजे हॉल तिकीट चेक होणार, तुमची I D check होणार, तुमचे हाईट चेस्ट चेक होणार, मग तुम्ही आतमध्ये जाणार, तोपर्यंत तुमचं उभारून ताटकळत पाय मोडून जाणार, मग तुमचं चाळीचं तुम्हाला चौतीस पडणार आणि बाहेर येणार पाय आपटत रडत. त्यामुळे ही गोष्ट पहिली की आतमध्ये जात असताना पहिला गेटवर एक नंबरला थांबा, जेणेकरून तुम्हाला आत घेतल्या घेतल्या तुमची सगळी प्रोसेस फास्टमध्ये होईल, तुमची एनर्जी विनाकारण खर्च होणार नाही. त्याच पद्धतीनं येत असताना कमीत कमी दीड तास अगोदर काही खाऊ नका. त्याच्यावरती सुद्धा वेगवेगळे व्हिडिओ बनवलेले आहेत मी, त्याच्यावरती सुद्धा वेगवेगळे व्हिडिओ बनवलेले आहेत तुमच्या काळजीपोटी की ग्राउंडच्या अगोदर काय करायचं आहे, ग्राउंडच्या नंतर काय करायचं आहे, ड्युरिंग म्हणजे तुमचा वर्कआउट असणार आहे किंवा तुमचं जे फायनल डेचं ग्राउंड असणार आहे त्यावेळी सुद्धा काय करायचं, सगळी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला दिलेली आहे. घरातून बाहेर पडताना कशा पद्धतीनं डाएट पाहिजे, काय काय सोबत घेऊन जायचं, सगळा व्हिडिओ तुम्हाला दिलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघून घ्या, लिस्टमध्ये आहे. त्यामुळे आत जात असताना पहिला एक नंबरला थांबायचं आहे, पहिला एक नंबरला थांबायचा, जेणेकरून तुम्हाला हे बेनिफिट भेटतील. आत गेल्यानंतर पहिला सोळाशे मीटर असेल, आठशे मीटर असेल, बरोबर. तर तुम्हाला काय करायचं, सिंथेटिक ट्रॅक आहे, त्याच्यामध्ये ॲट लाईन्स असतात, व्हाईट पट्टे मारलेले असतात, तुम्ही बघितलं असाल. तर बरोबर स्टार्टिंगच्या ग्राउंडच्या कॉर्नरला, म्हणजे ज्यावेळी तुम्ही लेफ्ट साईडनं पळताय त्या लेफ्ट साईडच्या पहिल्या लाईनच्या आणि ग्राउंडच्या मध्ये तुम्ही तुम्ही पाहिजे. पूर्ण सोळाशे मीटर असेल, पूर्ण आठशे मीटर असेल. जसं तुम्ही सिंथेटिक ग्राउंडवरती बाहेर जाल लाईनच्या, त्यावेळी तुमचं ग्राउंडचं डिस्टन्स वाढणार, डिस्टन्स वाढलं परिणामी तुमचं टाइम वाढणार, टाइम वाढला की परिणामी तुमचं मार्क कमी होणार, मार्क कमी होणार. त्यामुळं विनंती करतोय, जे जे माझे विद्यार्थी आहेत त्यांना सूचना करतोय, तुम्ही पळत असताना सिंथेटिक ग्राउंडवरती प्रोफेशनल व्हिडिओ बनवलेला आहे की सिंथेटिक ग्राउंडवरती मार्क कसं घ्यायचं किंवा सिंथेटिक ग्राउंडवरती धावायचं कसं, याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. तरी पण एक शॉर्टमध्ये सांगतोय, तुम्ही ज्यावेळी हे करताय सिंथेटिक ग्राउंडवरती पळताय त्यावेळी पूर्ण ग्राउंडला घासून आणि पहिली लाईन यांच्यामध्येच तुम्हाला धावायचं आहे. ज्यावेळी ओव्हरटॅक करताय तेव्हा पटकन साईडला या, पुढे जावा, परत आतमध्ये या. ओव्हरटॅक करता असताना राईट साईडने ओव्हरटॅक करा, लगेच आतमध्ये जावा, परत ग्राउंडच्या लाईनला म्हणजे क्रॉस करूनच जायचं आहे एकदम. ही झाली दुसरी टेक्निक. इथं तुमचे एक ते दोन मार्क वाढणार, इथं तुमचे एक दोन दोन मार्क वाढणार. त्याच पद्धतीनं ज्यावेळी शंभर मीटरची स्प्रिंट मारते त्या विद्यार्थ्याची सूचना करतोय. काही विद्यार्थी म्हणतात सर आम्ही एवढं धावतो एवढं धावतो की आमचं टाइम का कमी बसत नाही. तर शंभर मीटर हा शॉर्ट रन आहे, लक्षात ठेवा. शंभर मीटर हा सगळ्यात शॉर्ट रन आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं तुमची बॉडी पोझिशन असेल, स्टार्टिंगचा तुमचा बॉडी पोश्चर असेल, तुमची स्टार्टिंग लाईन असेल किंवा तुमचा स्टार्टअप असेल, परत तुमचा सेंटर असेल आणि तुमची एंड लाईन असेल, ह्या पद्धतीनं शंभर मीटरला डिवायडिंग करतात. आम्ही कोचिंग त्याच पद्धतीने करतो, त्यामुळे आमच्या पोरांचा रिझल्ट जबरदस्त येत आहे. आता हा शॉर्टमध्ये सांगतो एकदम, ज्यावेळी तुम्हाला लाईनवरती उभं करता स्टार्ट लाईनवरती, त्यावेळी तुम्ही बी अलर्ट पाहिजे, बी रेडी पाहिजे. क्लॅपर वाजायच्या अगोदरच तुम्ही अलर्ट पाहिजे. क्लॅपर वाजायच्या अगोदर एक ते दोन सेकंदचा टायमिंग असतो त्यांच्यामध्ये, ते सांगायच्या अगोदर, क्लॅपर वाजायच्या अगोदर एक ते दोन सेकंद असेल, तुमची बॉडी बी अलर्ट पाहिजे, जबरदस्त अलर्ट पाहिजे, लक्षात ठेवा. त्यानंतर महत्वाचा विषय, क्लॅपर वाजायच्या अगोदर तुमचा पाऊल पहिला पाऊल पुढे पडायला पाहिजे, तो ग्राउंडला टच होता कामा नये, तो हवेतच पाहिजे, एअरमध्येच पाहिजे. आणि क्लॅप झाला की तुमचा ग्राउंडला पहिली स्टेप आहे ती पहिला टच झालीच पाहिजे. तिथून पुढे तुमचा पिकअप असेल, then पन्नास मीटरपर्यंत कसं जायचं, तीस मीटरपर्यंत कसं जायचं, एंड लाईनपर्यंत अशा पद्धतीने जायचं. काही मुलांचा असा विषय आहे की ज्यावेळी एंड लाईन समोर दिसते त्यावेळी त्याचा इथं स्पीड कमी होतोय. दहा मीटरवरती एंड लाईन असते, त्याचा स्पीड इथं कमी होतोय, कारण त्याला हा संपलं बाबा, त्याला मनाला वाटत असेल बाबा एकदा संपलं आपलं शंभर मीटर. तसं नसतं. तुमचा ज्यावेळी स्टार्टिंग पॉईंट असतोय, ज्यावेळी पिकअप असतोय, तिथून पुढे जो फ्लो असतोय तो फ्लो तुमचा वाढतच जायला पाहिजे एंड लाईनपर्यंत. जोपर्यंत एंड लाईन क्रॉस होत नाही तोपर्यंत तुमच्या बॉडीचं स्पीड हे झिरो होता कामा नये किंवा मायनस होता कामा नये. मी अजून पण सांगतोय, मुलं तिथे एंड लाईन दिसली की दहा मीटरच्या अगोदरच त्यांनी काय करतात, मनाला त्यांच्या समाधान वाटते बाबा झालं पूर्ण एकदाचं, आणि ती तिथं स्पीड कमी करतात. मग तिथे एक सेकंड किंवा दीड सेकंड इथंच जातो तुमचा, एक सेकंड दीड सेकंड इथंच जातोय. तिथं तुमचं स्पीड जर असता तर तिथं एक सेकंड वाचला असता, तिकडे एक सेकंड वाचला असता, दोन सेकंड कमी आले, चौदा पैकी दोन सेकंड कमी आले तर तुमचं बारा सेकंदामध्ये बसणार. हा विषय आहे तुमचा शंभर मीटरचा. त्यामुळे शंभर मीटरचा तुम्हाला मी आतापर्यंत सांगितलेला आहे. आणि गोळा जो आहे तो गोळा टेक्निकली त्याचा जो झटका आहे तो सगळ्या टेक्निकली थ्रो असेल, परत त्याची गोळ्याची हाईट असेल, ते कशा पद्धतीने टाकायचं वगैरे सगळे इन्फॉर्मेशन तुम्हाला तुम्ही प्रॅक्टिस केल्याशिवाय कळणार नाही. सो कंटिन्यू गोळ्याचं सुद्धा प्रॅक्टिस करा, हाताची पॉवर वाढवा, मसलची पॉवर वाढवा, शोल्डरची पॉवर वाढवा. त्यासाठी वेगवेगळे वर्कआउट आहेत, ते तुम्ही वर्कआउट करून गोळा फेकायचा. अशा पद्धतीत तुम्हाला जवळजवळ माझ्याकडून दोन ते चार मार्क हे प्लस भेटतील आताच्या व्हिडिओमधून. दोन ते तीन मार्क तर शंभर टक्के भेटतील जर तुम्ही आपल्याला फॉलो करत असाल तर. समजलं काय म्हणतोय? सो खूप महत्वाचा विषय आहे की ग्राउंडला जात असताना किंवा ही जी संख्या वाढवली आहे त्या संख्येचा इफेक्ट काय होणार, तुमचे दोन तीन मार्क कमी होणार. पण मी सांगितलेल्या प्लॅनमुळे तुमचं काय होणार, तुमचे परत दोन तीन मार्क वाढणार आणि तुमचं जे होम ग्राउंड होतं त्या होम ग्राउंडच्या लेवललाच तुम्हाला तुमचे मार्क पडणार. होम ग्राउंडच्या लेवललाच तुमचे अठ्ठेचाळीस असतील तर अठ्ठेचाळीस पडतील, कमी पडणार नाहीत, कमी पडणार नाहीत, लक्षात ठेवा. समजलं? सो खूप महत्त्वाचा विषय आहे जो तुम्हाला मी आता सांगितलेला होता. आणि जर आवडला असेल आणि तळमळ दिसत असेल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब केला असेल सोडू नका, कारण जोपर्यंत सबस्क्राईब वाढत नाही तोपर्यंत अजून सुद्धा मला मोटिवेट भेटणार नाही. तुम्ही सबस्क्राईब केला तर मोटिवेट भेटेल, अजून सुद्धा मुलांसाठी धडपड अशीच चालू राहील जे गेले पंधरा वर्ष करतोय. त्याच पद्धतीनं चॅनलवर नवीन असाल तर ह्या व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका, शेअर पण करा. टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथं सगळं मोफत असतंय, सिरीज वगैरे चालू घडामोडी वगैरे सगळ्या मोफत आहेत. पटकन जाऊन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा, टेलिग्राम चॅनलची लिंक म्हणून असं मराठीत दिलेलं आहे, लिंक ब्ल्यू लाईनमध्ये आहे, तिथं टच करा आणि आतमध्ये या, तुमचं स्वागत असेल. समजलं? सो ग्राउंडचे स्ट्रेंथ वाढल्यामुळं हा परिणाम होणार आहे, मुलांचे मार्क कमी पडणार, पण त्याच्यावरती उपाय पण मी सांगितलेले आहेत. आवडले असतील तर शंभर टक्के सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.